श्री क्षेत्र कौंडण्यपुर येथील आई रुक्मिणीच्या पालखीचे राजापेठ चौकात आगमन होताच युवा स्वाभिमान पक्ष पदाधिकारी वतीने शानदार स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार रवी राणा यांनी पालखीचे विधिवत पूजा अर्चना करून पालखी खांद्यावर घेतली.
पाऊले चालती पंढरीची वाट. चारशे तीस वर्षांची परंपरा असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणी पालखी श्री क्षेत्र पंढरपूर येथे रवाना झाली आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने स्थानिक राजापेठ चौकात या पालखीचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम आमदार रवी राणा यांनी पालखीचे पूजन केले. पालखीसोबतच पायदळ चालणाऱ्या वारकऱ्यांचे पाय धुवून आणि त्यांचे चरण स्पर्श करून प्रत्येक वारकऱ्याला पुष्पहार घालून आमदार रवी राणा यांनी त्यांचे स्वागत केले आणि आशीर्वाद घेतले. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करून पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. डीजेवर विठ्ठल गीते लावण्यात आली व संपूर्ण वातावरण भक्तिमय करण्यात आले. वारकरी संप्रदाय, संस्कृती व परंपरा जोपासणारा असून भक्ती व शक्तीचा अनोखा संगम या ठिकाणी दिसत असून यावर्षी पुरेसा पाऊस पडून शेतकरी सुखी, समाधानी व समृद्ध व्हावा असे साकडे यावर्षी आमदार रवी राणा यांनी श्री विठ्ठल चरणी घातले व सर्व वारकऱ्यांना पुढील सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. आमदार रवी राणा यांनी स्वतः पालखी खांद्यावर घेऊन मार्गक्रमण केले व श्री विठ्ठल चरणी सेवा अर्पण केली.
कौंडण्यपूर ते पंढरपूर चारशे तीस वर्षाचा इतिहास हा दरवर्षीप्रमाणे आमचं सौभाग्य आहे की राजापेठ चौकामध्ये अमरावतीमध्ये त्यांचा सन्मान सत्कार करण्याची संधी मला मिळते आणि मातेला एवढीच प्रार्थना करतो की अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, अमरावती जिल्ह्याच्या हितासाठी आज अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही घडलं मातेच्या कृपेने अजून चांगलं या जिल्ह्याचं हो, महाराष्ट्राचं हो, देशाचं हो. आणि पंढर पंढरीच्या रायाच्या चरणीसुद्धा प्रार्थना करतो की सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदो आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण राहो.